हे पोरानं, ज्या पोराला आपल्या आई बापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला ते पोरग माणूस म्हणून घडलं पोरानं. आज त्यांनी आयोजन केलं होतं पप्पा बाप नावाच्या एका वादळाचं, आणि ते वादळ मी ऐकून आली, माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा, माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते. हे पोरांना मारा, कारण बापूंनी मला तुमच्या समोर उभं केले ना ग. हे तर ऐक ग पोरी, आई हे बाप, हे बाबाची किंमत त्या पोराला विचारा ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. बघ पोरा, कधी तर एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जायचा, 7-7 वर्षाचं पोरग हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेलं असतं, त्या पोराच्या कानात हळूच विचारायचं, तुझ्या बापाचं नाव काय रे? हातातली थाळी फेकून देत, तोंडातला भात काढून टाकत, आणि ते पोरग म्हणतं मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही. माझ्या आईने कधी मला अंगा खांद्यावरती खेळवलं नाही, माझ्या बापाने कधी मला एक घास भरवला नाही. 2 दिवसाचा होतो यांना सापडलो, इथंच मोठा झालो. रोज वाट बघतोय कोणीतरी येईल का माझ्या गालावरून हात फिरवत मला म्हणेल का मीच तुझी आई आहे, मीच तुझा बाप आहे. कशी दिसत असेल माझी आई, कसा असेल माझा बाप. पोराला बापाची किंमत त्या पोराला विचारा ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. बाप ए, ज्या वेळेला तुमचा बाप सणासुदीला आहे, ज्या वेळेला तुमचा बाप सणासुदीला तुम्हाला कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो, तेव्हा ते सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं पोरानो, कारण तुमच्या पाठीमागं साला तुमचा बाप उभा आहे. बाप या कपड्याला त्यांच्यासाठी फटाके वाजवता, त्यांच्यासाठी हे टाळ्या वाजवता, पण पोरा तुझ्या जन्मापासून तुझ्या बापानं तुझ्यासाठी किती राणा काढल्या आणि तुझा बाप किती झिजला याचा अंदाज तुला आहे का रे? बापासाठी कधी टाळी वाजवलीस का? बापाच्या मुखावर कधी हात फिरवलास का? नाही रे पोरा, नाही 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 नाही. म्हणून तुम्हाला सांगतोय पोरीनो, जास्त वेळ तुझा घेत नाही बघ, कळतंय मला उन्हामध्ये बसले, पण आज हा उन्हाचा चटका तुला सहन करावा लागेल, कारण असे लाखो करोडो चटके तुझ्या बापानं तुझ्यासाठी सहन केले पोरी. तो बाप समजावून घेणं एवढं सोपं नाही बघ, तो बाप समजावून घेणं एवढं सोपं नाही माझ्या लेकरा. म्हणून तुला सांगतोय बघ, जास्त वेळ तुझा घेत नाही बघ. आज एक काम करायचं बघ पोरा, पळत पळत घरी जायचं बघ, पळत पळत घरी जायचं. आईला 2 प्रश्न विचारले माझ्या पोरानं, आता आईला कुठला प्रश्न विचारू नका. शेवटची 10 मिनिटं बघ, घड्याळाची 10 मिनिटामध्ये मी थांबतो बघ. हे आईला 2 प्रश्न विचारले, आता आईला कुठला प्रश्न विचारू नका. पोरानं पळत पळत जायचं आणि आज घरी बापाची वाट बघायची, नक्की बापाची वाट बघायची. हे उस अब्बू की राह देखनी है, आज उस पिता की राह देखनी है. घर जाओ और उस पिता की राह देखो. शाम के 6 बजे, अभी तक मेरा अब्बू नहीं आया. शाम के 6 बजे है, मेरा बाप अभी तक नहीं आया. ए ए ए, कोई बात नहीं, आज इंतजार करना का. ए, आज इंतजार करने का तेरे पिता का. आज बाप को देख के ही सो जाने का है. ए, 7 वाजले, अजून बाप आला नाही. 8 वाजले, अजून बाप आला नाही. रात्रीच्या 9 वाजले, बाप आला, आला रा आला बाप. पोरीनं एकच काम करायचं. ए पोरा, एकच काम करायचं, सगळी जळमट तोडून टाकायची, सगळी बंधनं तोडून टाकायची. हे सगळी जळमट तोडून टाकायची, सगळी बंधनं तोडून टाकायची. पळत पळत जायचं आणि समोर उभे असलेल्या आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची. पुरी, कडकडून मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. आणि ते पाणी पुसत तुझ्या बापाने तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं तर, पोरी काय झालं? असा हंबरडा तू कधीच फोडला नव्हतास. काय झालं मला सांग. तुला आई पाहिलं का? तुझा भाऊ काय बोलला का मला सांग. त्याची चमडीच लोळवतो नालायकाची, सांग मला. त्यावेळेला बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसत आपल्या बापाला सांगायचं, पप्पा पप्पा, काही नाही झालं पप्पा, मला आई काही नाही बोलली, मला बाई काही नाही बोलल्या, मला कोणी काही नाही बोललं पप्पा. पप्पा, जेव्हा मी 1 वर्षाची होते ना पप्पा, तेव्हा रोज तुम्हाला मिठी, वर्षाचे होते तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होते, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. पप्पा, आई मला रागवली तर अंगणामध्ये येऊन मी उभी राहत होते आणि जसं तुम्ही येत होता तुम्हाला कडकडून मिठी मारत होते आणि आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होती. पप्पा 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 पप्पा, आईने मला मारलं पप्पा, पप्पा पप्पा, आईने मला मारलं पप्पा. तुम्ही मला उचलून घेत होता, अलगद हवेमध्ये फेकत होता. माझ्या बापाचे दोन्ही हात मला समर्थपणे झेलण्यासाठी खाली तयार आहेत. हसत हसत मी तुमच्या हातामध्ये येत होती पप्पा. आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होती. तुम्ही मला म्हणत होता, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया, आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया. पप्पा, अंगणामध्ये तुम्ही माझ्यासाठी घोडा होत होता, तुमच्या पाठीवर बसत माझा घोडा, माझा घोडा, माझा घोडा म्हणून मी अंगणभर तुम्हाला फिरवत होती पप्पा. पप्पा पप्पा, पोता पोता म्हणून तुमच्या पाठीवर मी बसत होते, गावभर तुमच्या खांद्यावरून मी फिरत होते पप्पा. पप्पा, मुझे डर लगता है पप्पा, मुझे डर लगता है पप्पा, रात को मुझे डर लगता है, म्हणून मी तुमच्या छातीवर झोपत होती पप्पा. पप्पा, जेव्हा मी 1 वर्षाची होती तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती, पण पप्पा आता मी कॉलेजला जाते पप्पा, आता मी मोठी झाली, तुम्ही आता मला बंधनामध्ये ठेवता, इकडे का गेलीस, तिकडे का गेलीस, हे का केलंस, ते का केलंस पप्पा, तुम्ही आता मला आवडत नाही पप्पा. I hate you पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा. I hate you पप्पा. मला काय लागलं तर मी माझ्या आईला मागतोय, पण तुमच्या समोर येत नाही पप्पा. पण पप्पा आज गेली होती पप्पा, आज गेली होती पप्पा. हा पप्पा, स्वर्गीय एक घास चिऊचा.
एक घास काऊचा, एक घास चिऊचा, एक घास साऊचा, असं म्हणत म्हणत अंगा खांद्यावरती खेळवत एक एक घास भरवत ज्या बापानं मला लहानाचं मोठं केलं त्या बापाच्या मुखात जिवंतपणी या हातानं एखादा घास भरवला असता तर किती बरं झालं असतं पोरी, किती बरं झालं असतं. लाखो रुपये आहेत बघ पोरी तुझ्या बापाकडे आता, लाखो रुपये, हे लाखो रुपये आहेत पोरी तुझ्या बापाकडे आता. एका गावाला काय पंचक्रोशीला पंचपक्वानाचं जेवण मी घालू शकते पोरी, पण एखादा घास बापाच्या फोटो जवळ धरला तर फोटोतून आता आवाज नाही येणार. पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस? हे एखादा घास त्या आईच्या फोटो जवळ धरला तर फोटोतली आई खाली येऊन आता माझ्या गालाचं मुख नाही घेणार पोरी. आला श्वास गेला श्वास, जीवा तुझर तंतर, जगन मरण एका श्वासाचं अंतर. हे पोरांनो, जगातलं सगळ्यात मोठं पोरी, हे डोळ्यातले आलेल्या अश्रूंना लक्षात घ्या, ताकद बनवा. डोळ्यातले आलेले अश्रू आई बाबाच्या आठवणीत आलेले. ए मला चक्कर आली, मी असं झालं, मी पडलो, एवढी कमजोर नाहीस पोरी तू, एवढा कमजोर नाहीस रे माझ्या लेकरा. या डोळ्यातल्या अश्रूंना ताकद बनवा, याचा अग्निकुंड बनवा, यामध्ये तापून निघा. आई बापावर प्रेम करा. हे म्हणून तुला सांगतोय, जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण पोरा, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे, आई बापाच्या प्रत्येक श्वासाला जीव लावा. जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे, आई बापाच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा. पोरांनो, एकदा का आई बापाचा श्वास निघून गेला, भिंतीवरचा बाप कधीच खाली येऊन आपल्या गालाचं मुख घेत नसतो पोरी, आणि भिंतीवरची आई कधीच आपल्याला कडकडून मिठी मारत नसती. म्हणून तुला सांगतोय, हे उद्या डॉक्टर व्हाल, उद्या इंजिनियर व्हाल, उद्या वकील व्हाल, उद्या लाखो आणि करोडो रुपये कमवाल.
आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या तिरुपतीच्या चरणावर जरी तुम्ही ओतले आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या शिर्डी साईबाबाच्या चरणावर जरी तुम्ही ओतले, तर तो शिर्डीचा साईबाबा, तो तिरुपती तुझा गेलेला बाप तुला परत नाही आणून देऊ शकणार. म्हणून पोरा तुला सांगतो, हे तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे. या देवाचं नाव साला बाप आहे पोरा, या देवाचं नाव साला बाप आहे. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, या देवीचं नाव आई आहे पोरा, आई. पण याच आई बापाला आम्ही पायाखाली घेऊ लागलो. पोरी, ज्या हक्कानं बापाला मोबाईल मागते, ज्या हक्कानं बापाला मुझे ये चाहिए, मुझे वो चाहिए, हाँ सब कुछ मांगती है, हाँ? त्या हक्काने, ए त्या हक्काने कधी बापाची टाच हातामध्ये घेतलीस का पोरी? ए पोरा, 50 भेगा पडल्यात बघ तुझ्या बापाच्या टाचाला, 50 भेगा पडल्यात रे. पहाटेच्या थंडीमध्ये जेव्हा तू झोपलेला असतोस ना रे पोरा, ए पहाटेच्या थंडीमध्ये जेव्हा तू झोपलेला असतोस ना रे, तेव्हा त्या थंडीमध्ये तुझा बाप या जालन्याच्या रस्त्यावरून चालत असतो बघ. कारण माझ्या पोराचं शिक्षण आहे, माझ्या पोरगीचं शिक्षण आहे, त्यासाठी तुझा बाप फिरत असतो बघ. हे पोरा, हे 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 पोरा, हे IPLच्या रना मोजत बसला रे तुम्ही. यानं एवढ्या रना काढला, त्यानं तेवढ्या रना काढला. आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी. त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. अंगणातून जरी मी हाक दिली आबा, जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता पळत बाहेर येत नाही पुरी. ए माझ्या हातातल्या पिशव्या आता माझा बाप घेत नाही पुरी. आणि माझ्या कानात आता मला हळूच विचारत नाही पोरी, कशी आहेस ग पोरी. रोज रोज आता पोरगीचा चेहरा आपल्याला घरात बघायला मिळणार नाही बघ. हे जेवढे दिवस आपल्या जवळ आहे तिला हसतच ठेवायची, तिला हसतच पाठवायची. अगं पप्पा किती हो आमच्यासाठी मेहनत करता, म्हणून माझ्या गालावरून हात फिरवणारं माझं लेकरू आता मला या घरात दिसायचं नाही बघ. पप्पा घराकडे लवकर या, मला तुमच्या समोर जेवायचं आहे बघा. तुम्ही जर लेट आला तर मी उपाशी झोपेन बघा. आणि खरंच कामानिमित्त जर मी उशिरा आलो तर माझ्यासाठी उपास करून चुकून निघून जाताना तुम्हाला लाज वाटत नाही का पुरी? हे प्रेम आहे का पुरी? हे प्रेम आहे का? हे प्रेम आहे का? जे प्रेम तुझ्या शरीराचं तुकडं करत आला, हे प्रेम आहे का? हे प्रेम नाही. या वयामध्ये तू शिकवण फक्त स्वतःच्या पायावर उभी राहा, तुझ्यासाठी राजकुमाराला उभी करण्याची ताकद तुझ्या. अगं घरला चल, माझ्यासाठी राहू दे, आईसाठी तर चल. अगं चांगलं पोरगं बघूया. हे पोरगं चांगलं नाही दीदी, तुला फसवलेलं आहे दीदी. त्याची गाडी नाही, त्याचं घर नाही, काय नाही दीदी, तुला फसवलेलं आहे. हे पोरानं तुला फसवलंय. चल ग दीदी, माझ्यासाठी राहू दे का, आईसाठी चल, मरण तुझी आई. तेव्हा पोलिसांना सांगता या माणसाला मी ओळखत नाही म्हणून या हरामखोर.
बापाला ओळखत नाही हे कुत्रा तुझा झाला होय का? अगं एक वर्षाची होतीस, अंगणात खेळताना अंगठा फुटला, रक्ताळलेला अंगठा तोंडात घेऊन पळत होतं की दवाखान्यात भरदार डोक्यावर घासलं. तुझ्या आईला किती ओरडला तुझा बाप, माझं लेकीकडे तुझं लक्ष नाही म्हणून, आणि त्या बापावर केस दाखल करून जाताना तुम्हाला लाज वाटत नाही का? हराम खार. एक ही पोरगी कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये कसलं रे तुम्ही पोरांनो, कसं पाहिजे तुम्ही खाऊन पिऊन? हा, ही कमजोरी ही देशाची, ही कमजोरी देशाची, ही सगळी आपण हे इकडे बघ, एक ही पोरगी पळून जाणार नाही बघ. तुला एका मिनिटामध्ये तुला तुझा आई आणि बाप दाखवतो. इथं आलेल्या आया, आपल्या लेकरांच्यासाठी आलेल्या आया आणि काही बाप असतील, हात वरती करा, लवकर हात वरती करा. एक मिनिटामध्ये जागेवर उभं राहा. आज नाही तर परत कधी नाही. जागेवर उभं राहा सगळ्या आयांनी सगळ्या बापांनी. जेवढे आई बाप आले जरा जागेवर उभं राहा. इकडे या, इथं इथं या, माझ्या समोर या, लवकर या, या लवकर. आज नाही तर परत कधीच नाही. कोणीच नसतं. पण हे इकडे बघ, या आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटंसं रोपटं वाढतंय बघ. त्या रोपट्याचं नाव झाला बाप आहे पोरी. आणि हा बाप पण हा जो आहे तुझ्या समोर हे उभा आहे पोरी. जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तू आहेस पोरी, कारण आज तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे, बापासमोर तू उभी आहेस. कारण या जगातल्या कित्येक लेकरांना वाटतं मला आई बापाला मिठी मारावी, पण एकदा का ब्रह्मांडामध्ये निघून गेलेला आई बाप, भिंतीवरचा आई बाप कधीच खाली येत नसतो. बघ इकडे बघ पोरी, हे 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 आजपर्यंत आम्हाला असं वाटलं माझ्या आईलाच माझ्या वेदना कळाल्या. 100% नाही ग, लाख टक्के खरं आहे. कारण जे देवांना जन्म अश्रू खोटे आहेत का? हा रडणारा बाप खोटा आहे का पोरी? ही रडणारी आई खोटी आहे का? मला सांग, सांग मला या बापाची लोटांगण घाल, घाल लोटांगण घाल पोरी, लोटांगण घाल. हा तुझा खरा देव आहे बघ पोरी, हा तुझा खरा विठ्ठल आहे बघ पोरी, हा तुझा खरा पांडुरंग आहे बघ पोरी. चला सगळ्या पोरांनी आपला उजवा हात वरती करा. चला लवकर पोरा पोरीने उजवा हात वरती करा, करा उजवा हात वरती करा लवकर. डोक्यावर ठेवा, डोळा झाक पोरी, डोळा झाक, डोळे झाक. आणि बापानं आयुष्य दिलं, आता फक्त एक मिनिट बापासाठी द्या पोराला. चल डोळा झाक, डोळे झाक, डोळे झाक. आणि डोळ्यासमोर आण पोरी तुझ्या बापाला. एक वर्षाची होती तेव्हाच्या बाप करणार नाही बाप्पा, आत्महत्या तर करणार नाही, कुठल्या लेकीला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये मी फसवणार नाही पप्पा. पप्पा त्यांचं संरक्षण करणार, त्यांचं रक्षण करणार मी, कारण मी छत्रपती शिवाजी राजांनी प्रेरित झालेला त्यांचा. माझ्या लग्नाचा निर्णय तुम्ही माझ्या मनाच्या विरोधात कसा घ्याल? I love you पप्पा. घ्या पोरीला शपथ, I love you. हात खाली बस. सब मंगल है, तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो. जिस बाप ने मुझे जन्म दिया उस बाप का मंगल हो, जिस माँ ने मुझे जन्म दिया उस माँ का मंगल हो. तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. आता विश्वात्मके देवे मेवाद्यज्ञ तोषावे सूक्ष्म मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात या. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो पंच नमकारो सव्व पावप्पनसनो मंगलानं च सव्वेसिन परमं हवै मंगलम. जो बोले सो निहाल सत श्री अकाल. वाहे गुरु जी का खालसा, वाहे गुरु जी की फतह. अल्लाह अकबर, अल्लाह अकबर. अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अन्ना मुहम्मदर रसूलुल्लाह. हय्या अलस सलाह, हय्या अलल फलाह. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. पोरांनो, हे तुमचं राष्ट्र आहे, या राष्ट्राला जपा, आई बापाला जपा. बस एवढंच सांगण्यासाठी खऱ्या अर्थानं आज भाऊसाहेब काळे यांनी मला आपल्या समोर उभं केलं. स्वर्गीय वैजनाथराव काळे स्मृती प्रतिष्ठान हा संभाजीनगर हा यांच्या माध्यमातून श्री महावीर स्थानकवासी जैन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जालना येथे मी आलो. पोरांनो, मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल, कोणाला मारला असेल, ओरडला असेल तर मला माफ करा. आणि मातानो, मला जर काही द्यायचं असेल तर या भगवंताला फक्त एवढंच सांगा, आमच्या राष्ट्राचा एक बोर अखंड विश्वभर माणुसकी शांती पेरत आहे, त्याचा आवाज असाच वाघासारखा आहे, असाच राहणार आहे. त्याची नजर अशीच निरोगी तीक्ष्ण राहणार आहे. डोक्यांच्या केसांपासून त्याच्या पायांच्या नखांपर्यंत प्रत्येक शरीराचा अवयव निरोगी राहणार आहे. आणि त्याचा शेवटचा श्वास या राष्ट्राच्या कल्याणासाठी हजारो करोडो लाखो लेकरांचं परिवर्तन करत या विश्वामध्ये आनंदाने विलीन होणार आहे. एवढा आशीर्वाद हे माझ्यासाठी मागा. आणि खऱ्या अर्थानं एक माझ्या झोळीमध्ये टाका, कारण एका आईचा, एका लेकीचा आशीर्वाद एका बापाला, एका लेकराला नक्कीच लागतो. आजच्या या दिवशी खऱ्या अर्थानं एक प्रेम उफाळून येतं. किती पैसे दिले याला महत्व नाही, पण देण्याची भावना होती. मी पण अगदी बाप समजून एका बापानं एका लेकराला दिलेले हे पैसे लक्षात घ्या. खूप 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 धन्यवाद आपला. सब मंगल है, सब आनंद है. बस इथं थांबतो. पुन्हा कानामध्ये आपण आई बाप ऐकून घेतला. फक्त शेवटचा एवढं एकच बोलतो, एका मिनिटासाठी कुठल्या लेकराला, एका मुलाला आणि फक्त एका मुलीला, जास्त वेळ नाही. कोणाला व्यक्त व्हायचं आहे का? अर्धा मिनिट आपल्या बोलायचं आहे का? मला काय वाटलं, आई बापाला माफी मागायची आहे का? आई बापाला I love you म्हणून सांगायचं आहे का? कोणाला जर बोलायचं असेल तर एक मुलगा एक मुलगी, कुठल्या लेकीला बोलायचं आहे का? हजारो लेकरं व्यक्त होतात, तासन तास व्यक्त होतात, पण एवढा वेळ आपल्याकडे नाही. कुठली एक लेक, कुठलं एक लेकरू, कुठल्या एका मुलाला बोलायचं आहे का? एका मुलाला फक्त अर्ध्या मिनिटासाठी, एका मिनिटासाठी. श्रीराम जय श्रीराम. एकदा साऊंडसाठी एकदा जोरात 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 टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा. सब मंगल है बेटा, सब आनंद.
प्रत्यक्ष रूप से, पूर्ण रूप से इसको उतारेंगे. उतारेंगे कि नहीं?
और विकास सर के लिए बजाई जाए.
डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? हा रडणारा बाप खोटा आहे का पोरी? ही रडणारी आई खोटी आहे का? मला सांग, सांग मला या बापाची. लोटांगण घाल, घाल लोटांगण घाल पोरी, लोटांगण घाल. हा तुझा खरा देव आहे बघ पोरी, हा तुझा खरा विठ्ठल आहे बघ पोरी, हा तुझा खरा पांडुरंग आहे बघ पोरी. चला सगळ्या पोरांनी आपला उजवा हात वरती करा. चला लवकर पोरा पोरीने उजवा हात वरती करा, करा उजवा हात वरती करा लवकर. डोक्यावर ठेवा, डोळा झाक पोरी, डोळा झाक, डोळे झाक. आणि बापानं आयुष्य दिलं. आता फक्त एक मिनिट बापासाठी द्या पोराला. चल डोळा झाक, डोळा झाक, डोळा झाक. आणि डोळ्यासमोर आण पोरी तुझ्या बापाला. 1 वर्षाची होती तेव्हाच्या बाप.